शिवसेना शिंदे गटाकडून आपण नगराध्यक्ष इतर उमेदवारी अर्ज दाखल केले काय सांगायला आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीने एकनाथजी साहेबांच्या आदेशाने आम्ही अध्यक्षपदासाठी बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे यांचा आज अर्ज दाखल केलेला आहे त्यानंतर इतर ज्या खालील जागा आहेत नगरसेवकांच्या तिथं सर्व जागांसाठी आम्ही फॉर्म भरलेले आहेत काही जागावर शिंदे गटाची उमेदवार नाही आमच्याकडे सर्व जागांवर आम्ही फॉर्म भरलेले आहेत परंतु आमची तयारी बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू आताच सरकलेली आहे त्याच्यामुळं बऱ्याच आमच्या जे काही होते इच्छुक किंवा फॉर्म भरलेले त्यांच्यावर वेगवेगळे वेग प्रयोग करण्यात आले म्हणजे आमचा पॅनल कसा लंगडा होईल हा विरोधकांनी आतापासूनच त्याची हे करण्यात आली परंतु तशा ह्या गोष्टींना आम्ही काही घाबरत नाही तुम्ही दबावतंत्र असो किंवा इतर ज्या काही खेळी केल्या गारा घराघरात उमेदवारी वाटल्या आमच्या इच्छुकांच्या किंवा आमच्या उमेदवारांच्या घराघरात गारा ज्या फॉर्म भरून घेतले आज शंभर शंभर जे फॉर्म भरले गेले ते का भरले गेले की फक्त पुढच्या पार्टीला उमेदवार मिळू नये म्हणून अशा गोष्टींना आम्ही काही करत नाही आमची तयारी पूर्ण झालेली आहे काय आमचं निवडणुकीचं व्हिजन आहे देवळाली प्रवराचा जो पाच वर्ष मागे पाच वर्षामध्ये किंवा जो विकास कुंटलेला आहे तो आम्हाला कराई, विकास करायचा आहे देवळाली प्रवरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास, आज विकास विकासाचे कामे झालेले आहेत आज रस्त्यांची अवस्था बघितली ड्रेनेजची अवस्था बघितली अत्यंत वाईट अवस्था देवळाली प्रवराच्या चा रस्त्यांच्या आहे कुठलाही नवा प्रोजेक्ट आज देवळाली प्रवरामध्ये आलेला नाही एक स्विमिंग पूल दोन हजार ला सुरू झालेला आहे पण आज सत्ताधारी तवाची जी पार्टी होती की आता दोन हजार पंचवीस पर्यंत एक स्विमिंग पूल पूर्ण करू शकलेली नाही इतर कुठलाही ग्राउंड नाही कुठल्याही सुविधा आज तुम्ही जे गार्डन्स आहेत मुलांचे ज्येष्ठांचे जे गार्डन, गार्डन आहेत त्याची अवस्था बघितली तर देवळाली प्रवराची अवस्था अतिशय बिकट केली गेली नाही तो नारा का दिला गेला की त्यांचे जे काय हे आहेत त्यांचे उमेदवार आहेत किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना फक्त प्रोत्साहन देण्यासाठी ते करण्यात ताव� आलं त्यांचा नारा वगैरे त्यांचे चेहरे जर बघितलं आज तर त्यांना माहितीये की फाईट आज भाजप आणि शिवसेनेमध्येच एकदम होणार आहे आम्हाला इतर, इतर।, इतर पक्षाकडून जरी पाठिंबा नसला तरी आम्ही जे काही गट आहेत स्थानिक गट आहेत त्या गटांकडून आम्हाला पाठिंबा आहे हो तुम्हाला लवकरच आता लक्षात येईल की आम्हाला पाठिंबा कुणाचा आहे आम्ही जे पाठिंब्यासाठी जे केलंय आम्हाला देवळाली परवाराच्या आजूबाजूचे सगळे नेते मोठे मोठे सर्व नेत्यांचा आम्हाला पाठिंबा आहे ते तुम्हाला लवकरच आता लक्षात येईल गटाचे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल कुठेतरी बंड नाही हे आमच्या बरोबरच आहे लवकर गणेश दादा आमच्या स्टेजवर तुम्हाला दिसतील असं काही नाहीये त्यांची पण इच्छा होती अजूनही काही दोन तीन इच्छुक होते परंतु पक्षाने जे काही वरून निर्णय दिला तो आम्हाला सर्वांना निर्णय मान्य राहील दादा आमच्या स्टेजवर लवकर दिसतील थँक्यू